नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणी तुमचा अपमान करत असेल तेव्हा तुम्ही काय करणार किंवा तुम्ही काय करायला पाहिजे. एका गावात एक व्यक्ती राहत होती. तिची अशी धारणा होती की सगळे साधू संत खोटारडे असतात, फसवतात. त्यामुळे त्यांच्या मनात साधूविषयी प्रचंड राग, तिरस्कार होता. एकदा त्याला त्याच्या घराजवळ एक साधू बसलेला दिसला. तो साधू एका व्यक्तीबरोबर काहीतरी चर्चा करत होता. तेव्हा ती व्यक्ती त्या साधूजवळ जाते आणि रागातच त्याला म्हणते, तुला लोकांना ज्ञान देण्याचा काहीही अधिकार नाही. तुझ्यासारखे लोक एक नंबरचे खोटारडे असतात, भामटे असतात. आणि तो त्याला खूप वाईट साईड बोलू लागला. यावर साधू त्या व्यक्तीचे सगळे बोलणे शांतपणे ऐकून घेतो, त्याला काहीच प्रतिसाद देत नाही. आणि मग ती व्यक्ती अधिकच चवताळतो आणि रागारागाने तिथून निघून जातो. आता ही सर्व घटना पहिला जो व्यक्ती त्या साधूबरोबर चर्चा करत होता तो व्यक्ती हे सर्व पाहतो आणि त्यानंतर त्या साधूला विचारतो की तुम्हाला एवढं वाईट साईड बोलले, पण तुम्ही त्यांना सडेतोड उत्तर का नाही दिलं? त्यावर साधू एक मंद स्मित हास्य देत म्हणतो, मला सांग, समजा तुझ्या घरी काही पाहुणे आले तर तू त्यांना काही खायला दिलं किंवा तू त्यांना काही भेटवस्तू दिल्या, पण त्या पाहुण्याने त्या भेटवस्तू घेतल्याच नाही आणि त्या भेटवस्तू आता कोणाकडे राहतील? तुझ्याकडे राहतील का त्या पाहुण्याकडे? हे ऐकून ती व्यक्ती थोडी गोंधळात पडली आणि म्हणाली, समजा ती कोणी घेतली भेटवस्तू घेतलीच नाही, स्वीकारलीच नाही, तर ती भेटवस्तू माझ्याचकडे राहील ना? साधू परत एक स्मित करत म्हणाला, अगदी बरोबर. जेव्हा व्यक्ती सातत्याने माझा अपमान करत होती त्यावेळी मी त्याचे ते शब्द स्वीकार करण्यास नकार दिला. त्यामुळे भेटवस्तूप्रमाणेच त्या व्यक्तीचा राग, द्वेष, घाणेरडे शब्द हे त्याच्याकडेच राहिले आणि हे सगळे करून त्याने फक्त स्वतःला त्रास करून घेतला. सगळे निगेटिव्ह एनर्जी फक्त त्याच्याकडेच राहिली. त्यामुळे नंतर <clears throat> तो व्यक्ती तिथून निघून गेला. लोकांनी बोललेले शब्द, ह्या गोष्टीतून आपण शिकायला पाहिजे की लोकांनी बोललेले शब्द आपल्यावर तेव्हाच परिणाम करतात जेव्हा आपण त्यांच्या शब्दाचा स्वीकार करतो. आणि जेव्हा आपण त्यांचे शब्द स्वीकार करत नाही तेव्हा त्यांच्या बोलण्याचा आपल्यावर काडी मात्र फरक पडत नाही. जेव्हा जेव्हा पण कोणी तुमचा अपमान करत असेल, तुमची चेष्टा करत असेल, तेव्हा तुम्ही कसा प्रतिसाद दिला पाहिजे? सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यायला लागेल की जी समोरची व्यक्ती तुमचा अपमान करते आहे त्या व्यक्तीचा तुमच्याकडून अपेक्षा काय आहे. साधं गणित आहे. त्याला जे अपेक्षित आहे ते जर तुम्ही त्याला दिले नाही तर तुम्ही विजेता ठराल. आणि ह्यासाठी कोणी तुमचा अपमान केला तर त्या अपमानाला कसं उभं राहायचं किंवा कशा प्रकारे प्रतिसाद द्यायचा हे आपण पाहणार आहोत. त्यापैकी पहिली पायरी आहे आक्रमकता. तुमच्यासोबत काय घडले हे महत्त्वाचे नाहीच आहे. तुम्ही त्यावर कसा प्रतिक्रिया करता किंवा कसा प्रतिसाद देता हे खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा कोणी तुमचा अपमान करत असेल तेव्हा तुम्ही कशा प्रकारे प्रतिसाद देता तेव्हा तो प्रतिसाद खूपच महत्त्वाचा ठरतो. म्हणजे सगळ्या लोकांचे लक्ष तुम्ही काय प्रतिसाद देता यावर असतं. एक उदाहरण पाहू आता. समजा तुम्ही एका पार्टीत आहात, तेव्हा कोणीतरी तुम्हाला अपशब्दात बोललं, बॉडी शेमिंग केली, काय तुझा चेहरा आहे, काय दिसतोस तू, किती काळाकुट्ट चेहरा आहे, तुझा चेहरा किती घाणेरडा आहे, किंवा वैयक्तिक काही. हे ऐकून तुम्हाला राग येतो, तुम्ही रागवता, शिव्या देतात किंवा भांडायला सुद्धा लागतात. आता ही परिस्थिती थोडी खोलात जाऊन समजून घेऊया. तो माणूस तुम्हाला जे काही बोलला त्यामुळे तुम्हाला प्रचंड राग आला. आता एक गोष्ट खरी असावी की तुम्ही तुमच्या चेहऱ्याविषयी खूप पॉझिटिव्ह असावे किंवा तुम्हाला तुमचा चेहरा आवडत नसावा, हे गोष्ट एक लक्षात येते. किंवा तुम्ही खूप रागीट व्यक्ती आहात ही गोष्ट सिद्ध होते. किंवा तिसरी गोष्ट, प्रत्येक गोष्ट मनाला तुम्ही लावून घ्यायची तुम्हाला सवय आहे, तुम्ही खूप संवेदनशील व्यक्ती आहात. तुम्ही भांडायला लागल्यामुळे, सुरुवात केल्यामुळे काय होईल, सगळे लोक तुमच्याबद्दल निगेटिव्ह बोलायला लागतील आणि सुरुवात करतील की हा किंवा विचार करतील की जर चूक समोरच्या व्यक्तीची असली तरी सगळे वातावरण दूषित होऊन जाईल, त्यासाठी सगळे तुम्हालाच जबाबदार धरतील. लोक फोकसमध्ये कोण राहील, तुम्हीच राहाल, तुमची आक्रमकता दिसेल आणि हेच समोरच्या व्यक्तीला अपेक्षित असतं. बऱ्याच वेळा समोरच्या व्यक्तीची अपेक्षा असते की तुम्ही अपमानाचे उत्तर द्याल, तुम्हाला राग यायला हवा, ज्यामुळे ती व्यक्ती तुमच्यावर वरचढ दिसेल. म्हणून <clears throat> सहन करायला, अपमान सहन करायला शिका. अपमान झाल्यानंतर रागराग करणे, त्रागा करणे, भांडण करणे हा प्रतिसाद देण्याचा योग्य मार्ग नाही. अपवाद सोडला तर या मार्गाचा अवलंब शक्यतो करू नका. दुसरा मार्ग आहे शांत राहणे. आता एक गोष्ट शेक्सपियरच्या डेली कॅर्नीज यांची या पुस्तकातील एक गोष्ट या ठिकाणी मला सांगावीशी वाटते. एक मस्त गोष्ट आहे. एकदा ते एका शेक्सपियरच्या लिटरेचरच्या एक्सपर्ट्सबरोबर डिनर करत होते. त्यावेळी त्यांचे नाव मिस्टर ग्लॅमन होते. आता त्याला तिथे एक माणूस भेटतो जो त्याच्याबरोबर वाद घालायला सुरुवात करतो की जो सुविचार आहे तो बायबलमधून घेतला आहे, तो कोणत्या शेक्सपियरच्या साहित्याचा भाग नाही. हे कोण डेली कॅनर्जी म्हणतात, तुम्ही बरोबर आहे, पण हे शेक्सपियरच्या पुस्तकातसुद्धा हा साहित्यातसुद्धा आहे, ह्या सुविचाराचा उल्लेख केलेला आहे. परंतु तो माणूस ही गोष्ट स्वीकारायला तयारच नव्हता आणि मग त्याचे वाद व्हायला सुरुवात झाली. त्यावेळी मिस्टर ग्लॅमन म्हणतात, डेली तू चुकीचे बोलतोय, हे सज्जन जे बोलतायत ते बरोबर बोलतायत. हा सुविचार कोणत्याही शेक्सपियरच्या साहित्यात नाही, हा सुविचार बायबलमधलाच आहे. त्यावेळी डेली शांत बसतात. त्यांना ही गोष्ट पण आवडत नाही. जेव्हा तो माणूस तिथून निघून जातो तेव्हा ग्लेमन त्याला म्हणतात, तुम्हाला माहीत आहे ना तो माणूस चुकीचा बोलत होता? तेव्हा ग्लॅमन म्हणतात, हे मला माहीत आहे, तो सुविचार शेक्सपियरच्या हॅमलेट या साहित्यातला आहे, पण मला एक गोष्ट ह्या गोष्टी पुढे वाढवायच्या नव्हत्या, कारण मला त्या माणसाबरोबर वाद घालायचा नव्हता. मला माझी ही संध्याकाळ व डिनरची वेळ एन्जॉय करायची आहे. आणि हो, यालाच शहाणपणा म्हणतात, जे की तूही शिकायला हवं. जेव्हा कोणी तुमचा अपमान करत असेल तेव्हा गरजेचे नाही प्रत्येक वेळी उत्तर द्यायलाच पाहिजे. बरेचदा लोक लायकीचे नसतात ज्यांच्यावर तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता. किंबहुना अनेक वेळा कोणत्याही अपमानाचे उत्तर असते शांत राहणे किंवा समोरच्या मताशी सहमत होणे. समोरचा काहीही म्हणत असेल तरी तुम्ही फक्त ओके जरी म्हणालात तरी पुरेसे झालं. जसे की पुढच्या वेळी तुम्हाला जर कोणी अपशब्द बोलले किंवा अपमान केला तर काहीच प्रतिसाद देऊ नका किंवा एक शब्द बोला, ओके, किंवा असे म्हणा, तुमचे मत आहे, मी तुमच्या मताचा आदर करतो. कारण तुम्ही जर त्याला तो प्रतिसाद दिला नाही जो त्याला तुमच्याकडून अपेक्षित आहे, तेव्हा मग समोरचा आपोआपच शांत होऊन जातो आणि तुम्ही मात्र विजेता ठरता. हे दर्शवते समोरची व्यक्ती आणि आपल्या मताशी आणि त्यांच्या मतांना तुम्ही काडीचीही किंमत देत नाही हे तुमच्या त्या वाक्यातून किंवा तुमच्या वागण्यातून हे दर्शवते. एक गोष्ट लक्षात ठेवा, शांत राहणे हा पर्याय त्यांच्यासाठी योग्य आहे जी लोकं तुमच्या अनोळखी आहे किंवा जी लोकं फार कमी वेळात तुम्हाला भेटतात. पण अशी लोकं जी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, ज्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करूच शकत नाही, अशांसाठी येतो तो तिसरा मार्ग, स्वीकारा आणि विनोद बुद्धी. ही तिसरी गोष्ट आहे. त्या गोष्टीचा स्वीकार करा आणि विनोद बुद्धीने घ्या. एकदा एक उद्योगपती पत्रकार परिषदेत बोलत असताना एक पत्रकाराने त्यांच्या कंपनीच्या प्रोडक्टविषयी बोलला की किती वाईट प्रोडक्ट आहे वगैरे वगैरे. पण त्यावेळी तो उद्योगपती फक्त हसला आणि म्हणाला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे तुम्ही उपस्थित केला, कारण आम्ही जाणतो आमच्याकडून चुका झाल्या, आमच्याकडून चुका होतही राहील, पण आम्ही त्या चुका सुधारून आमच्या मालात पुन्हा सुधारणा करून त्यापेक्षा अधिक चांगल्या पटीने आम्ही आमचं प्रोडक्ट बनवतो, सुधारणा करतो आणि आमच्या कंपनीच्या यशाचं रहस्यसुद्धा हेच आहे. त्याने ठरवलं असतं तर त्या पत्रकाराला रागाने घेऊ शकला असता. तुला काय कळते, त्यामधलं तुला काय माहिती आहे, किंवा तुझ्या आयुष्यात तुनं किती तीर मारले, किंवा त्यावेळी त्याने दुर्लक्षसुद्धा करू शकला असता. परंतु त्या उद्योगपतीने त्या पत्रकाराची हसत हसत स्तुती केली आणि त्या उद्योगपतीने आपल्या अपमानाचा सकारात्मक अपमानाला त्यांनी सकारात्मक घेतलं आणि विनोद बुद्धीने हसत हसत उत्तर दिलं. चिडण्याऐवजी विनोद बुद्धी वापरा, विनोद बुद्धी वापरून बघा. आता जर एखाद्या मित्राने तुम्हाला सहज म्हटलं की किती लठ्ठ आहे, किती वाढून राहिला भोपळ्यासारखा, त्यावेळी तुम्ही न चिडता त्याला जर म्हटलं, हो रे, मी खरंच भोपळ्यासारखं झालो आहे, माझं काम बसल्या जागी आहे, मी बसून काम करतो, एका ठिकाणी बसण्याचं काम असल्यामुळे माझी तब्येत वाढली आहे, पण आता आपण असं करू ना, आपण जिम जॉईन करू आणि आपण उद्यापासून जिमला जात जाऊ, तू बघ ना, तू इथं तुझा इथं कसा भोपळा होत आहे, असं जर म्हटलं तर समोरचा व्यक्ती नरमेल किंवा तुमच्यावर त्याच्या शब्दाचा परिणाम तेवढा होणार नाही. किंवा एखाद्या बारीक व्यक्तीने जर तुम्हाला म्हटलं की तू किती भोपळ्यासारखा वाढला आहे किंवा वाढत आहे किंवा बॉडी शेमिंगवरून जर बोललं तर तुम्ही त्यावर हसून म्हणायला पाहिजे की तू का बरं वाळून चालला आहे, तुला खायला नाही का, चल मी तुला खायला नेतो, माझ्याकडे जेवत जा. आणि हसत त्या गोष्टीवर जर आपण प्रतिसाद दिला तर वातावरणही शुद्ध राहते आणि त्या गोष्टींचा आपल्या मनावर परिणाम होत नाही. तर ह्या होत्या काही टिप्स. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.